हे कोण अफजल खानाची अवलाद आहे ते शोधून काढली पाहिजे या सगळ्या प्रशासना मधला जो अफझल खान आहे त्याला आम्ही शोधून काढणार त्याला ठोकणार धरून ते शुक्राचार्य कोण आहे ते आम्ही शोधू त्याच नाव भेटल्याबरोबर ठोकू गरज आहे त्याच्या कानाखालीच मारली पाहिजे या दोन वर्षात मारले नाही आता मारायची वेळ आली तर नक्की मारू वीज माफी दिलेली आहे वीज माफी कोरोडू शेतकऱ्याला काही कामाची नाही आणि आत्महत्या कोरोड शेतकऱ्याच्या होते वीज माफी दिली आम्ही स्वागतच करतोय सरकारच त्यांचा आभार मानतो पण मी नेहमी हा मुद्दा मांडत आलो का कोरोडू शेतकरी आणि सिंचन उत्पादक शेतकरी आता सिंचन उत्पादक शेतकऱ्याला पाणी भेटत विद्युत भेटतं त्याच फळ त्याला अवेळी पावसाची व्यवस्था होतं त्या तुलनेत करोडो शेतकऱ्याला फार कमी योजनेचा लाभ मिळत ला असतो आणि म्हणून जसं वीज माफ केली एवढे पैसे तेवढे पैसे करोडो शेतकऱ्यांना सुद्धा मला वाटते माफ केले पाहिजे किंवा अतिरिक्त निधी दिला पाहिजे त्याच्या ही तफावत जे वाढत चालली आहे हे थांबवणं फार गरजेचं आहे दुसरं दिव्यांगांसाठी पॅरा पॅराऑलिम्पिक आणि ऑलिम्पिकच्या स्पर्धकांना जनरल खेळाडूला एक कोटी दिल्या जातं आणि त्याच ठिकाणी दिव्यांगाला फक्त तीस लाख रुपये दिला जातात सुवर्ण पदक त्याला सुवर्ण पदक भेटतं जनरल खेळाडू पेक्षा दिव्यांग खेळाडूला जास्त मेहनत करावं लागतं हे कोण अफझल खानाची आहे ते शोधून काढली पाहिजे या सगळ्या प्रशासनामधला जो अफजल खान आहे त्याला आम्ही शोधून काढणार त्याला ठोकणार धरून का अशा पद्धतीचा भेदभाव करण्याचा प्रयत्न जर या धोरणामध्ये करत असेल आता तुम्हाला तुम्ही सांग सांगतोय का जनरल किंवा इतर खेळाडूला जर तेवढीच मेहनत घ्यावं लागतं तेवढी स्पर्धा होते आणि तेच दिव्यांगांना सुद्धा तेवढीच मेहनत करावं हो लागतं पण अशा प्रकारचा भेदभाव करून जर सरकार चालत असेल ते साडीतले शुक्राचार्य कोण आहे ते आम्ही शोधू त्याचं नाव भेटल्याबरोबर ठोकू तफावत आहे देशामध्ये तुम्ही जर पाहिलं तर पाणी शहरातल्या लोकांना सव्वाशे लिटर वर जात गावातल्या माणसाला चाळीस लिटर दुसरी तफावत आहे घरकुलची शहरात अडीच लाखाचं गावातल्या लोकलय सव्वा लाखाच दुसरा अधिक तफावत आहे शहरातल्या लोकांना नो लोड शेडिंग चोवीस तास पॉवरफुल लाईट गावातल्या लोकले तीनच दिवस लाईट आणि तसंच आम्ही पाहतोय का शहरातल्या लोकांकडे जाणाऱ्या व्यापारी कारखानदारांसाठी समृद्धी हायवे आणि इथं शेतात झाले मात्र पानन रस्ता नाही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं जे पाप केलं तेच पाप जर हे सरकार करत असेल तर ते चुकीचं ठरणार आहे आणि त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचं धोरण समसमानता आणणं गरजेचं आहे पहिले जातीवाद होता आता आर्थिक वाद निर्माण झालेला आहे शहर आणि ग्रामीण असा एक नवीन वाद निर्माण होत कष्टकरी आणि बेमानी जगणारे लोक त्याचा असा एक वाद निर्माण होत एखादा आमदार एखादा खासदार एखादा कलेक्टर कर्मचारी बिमार पडला तर एक कोटी पर्यंत लागण तेवढा खर्च केला जात सामान्य माणूस बिमार पडला तर पैसेच नसत म्हणजे आमचे पगार पाच तारखेच्या आत होते दिव्यांगाचे पगार चार महिने झाले दिलेच नाही अजूनही रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या मजुरांचे चार महिन्याचे पैसे मेळघाटच्या मजुरांचे नाही चोवीस तासात पैसे द्या असा ह्या पोटासाठी जगणाऱ्या जगतात जे कष्ट करून जगतात तिथे पैसे देताना मात्र अत्यंत वाईट व्यवस्था आहे देशामध्ये चार राज्यामध्ये चार कोटी युवक आहे आणि या सरकारने या पाच वर्षात उद्धव साहेब असू दे का हे पाच वर्षात म्हणजे अठराशे दिवसामध्ये युवकावर एकच रुपये खर्च केला अठराशे दिवस एक युवक आपण पाहिलं तर फक्त चार कोटी रुपये खर्च केले पाच दिवस पाच वर्षात युवकांसाठी चार कोटी युवकांसाठी जर चार कोटी खर्च होत पाच वर्षामध्ये अठराशे दिवसामध्ये फक्त एक रुपये दिला सरकारनं युवकांच्या माती सगळ्या गोष्टीचं खऱ्या अर्थानं ध्यानावर असून चिंतन मंथन केलं पाहिजे अधिकच्या योजना केल्यापेक्षा के ते दुर्लक्षित आहे जे आपत्तीग्रस्त आहे ते अन्यायग्रस्त आहे ते पीडित आहे त्याच्यासाठी प्रॉपर योजना आखणं गरजेचं काही गोष्टी सरकार गंभीर म्हटल्यापेक्षा प्रशासन गंभीर नाही आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही लोकांना अत्यंत गरज आहे त्याच्या कानाखालीच मारली पाहिजे या दोन वर्षात मारल्याने आता मारायची वेळ आली तर नक्की मार त्याच्यात काय धमाके धमाकेसाठीच महाराष्ट्र आहे पहिले पासून महाराष्ट्राने देशासाठी धमाके सोडलेले आहेत ते आलं तर आम्ही तुम्हाला नक्की करतो <laughs> तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी